Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे ब्रेक के बाद पुन्हा डोके वर काढत अज्ञात चोरट्यांनी कजगाव, घुसर्डी, पासर्डी येथे एकाच रात्री चार घरफोडी करत रोकडसह काही सोन्याचा ऐवज लांबवल्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे नागरिकात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री गजबजलेल्या कजगाव येथील राणा पॉईंट चौकातील सुदर्शन बिला अमृतकर यांचे घर फोडत येथून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लांबवली. येथून तीन किलोमीटर अंतरावरील पासर्डी येथील भारत नगरमधील अर्जुन विठ्ठल पाटील यांचे घर फोडत येथून वीस हजार रुपये रोख लांबवले. तेथून काही अंतरावरील घुसर्डी येथून बळीराम हरी जाधव व निवृत्ती भास्कर देवकर यांचे घर फोडत येथून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लांबविला. एकाच रात्रीत चार घरफोड्या करत चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. शेती मशागतसह खत मजुरीसाठी सुरक्षित सांभाळून ठेवलेल्या पैशांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याने शेतकऱ्यांचे गणित कोलमडले आहे. आता खत मजुरीचा जुगाड कसा करावा या विवंचनेत शेतकरी पडला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.